Dr.R.N. Lahoti College of Nursing, Sultanpur. तुमचं स्वप्न साकार करा आमच्यासोबत. आम्ही घडवतो आपलं उज्ज्वल भविष्य. Dr.R.N. Lahoti College of Nursing प्रवेश घेऊन तुम्ही तुमच्या करिअरला नवीन उंचीवर घेऊन चला. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. आमचे कोर्सेस: BSc nursing 4 वर्ष, पोस्ट बेसिक BSc nursing 2 वर्ष, जनरल नर्सिंग आणि मिडवायफरी GNM 3 वर्ष. आमच्या महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्रशिक्षक, अत्याधुनिक प्रयोगशाळा व डिजिटल लायब्ररी, प्रात्यक्षिक प्रशिक्षण, स्वतःच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये, सुरक्षित आणि आरामदायी वसतिगृह सुविधा, शिष्यवृत्ती योजनांचा लाभ. आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या करिअरला नवी दिशा द्या. संपर्क: रजुला मॅडम, 9730349353 आणि मंगेश सर, 9071718888 आणि 8432930577. धन्यवाद.